नमस्कार मंडळी, मी Durvesh Bhangare तुमचं स्वागत करतो खाद्य भ्रमंतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण उभे आहे अकोले तालुक्यातील कोतुळ या गावामध्ये. मस्त थंडी पडलेली आहे मित्रांनो. तर आज आपण कोतुळ या गावातील फेमस साई गंगा या हॉटेलला आपण आज भेट देणार आहोत आणि त्यांचा स्पेशल काय आहे ते आपण खाऊन बघणार आहोत. घाटकर बंधूंचं हे साई गंगा हॉटेल आहे, कोतुळमधील सगळ्यात फेमस हॉटेल आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हॉटेलमध्ये सकाळ सकाळी खूप थंडी पडलेली आहे, त्यामुळं इथले स्थानिक लोक जे आहेत ते चहा प्यायला आलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत या साई गंगा हॉटेलचेच म्हणजे घाटकर बंधू यांच्या हॉटेलचे मालक. तर आपण त्यांच्याशी आता विचारून घेऊया की हे हॉटेल किती साली चालू झालं होतं आणि याचा इतिहास काय आहे ते.
नमस्कार, मी संतोष शिवाजी घाटकर. हे आमचं साईगंगा हॉटेल. हे आमचे आजोबा गंगाधर रमाजी घाटकर यांनी 1945च्या पिरियडमध्ये हे सुरुवात केलेली आहे. ही आता आमची चौथी पिढी या हॉटेलमध्ये कार्यरत आहे. आमचे वडील शिवाजी गंगाधर घाटकर, आम्ही तिघं भाऊ, मी 3 नंबर संतोष शिवाजी घाटकर आणि हा माझा मुलगा कृष्णा संतोष घाटकर.
तर हे बघा, आता ही चौथी पिढी आहे, म्हणजे हा कृष्णा घाटकर जो आहे या हॉटेलचा चौथा पिढीचा मालक आहे. तर मंडळी, आपण या हॉटेलमध्ये आज त्यांच्या हॉटेलची फेमस जी की आहे रस्सा वडा आणि पुरी, आपण ती ट्राय करणार आहोत. तर चला मंडळी, बघूया की या हॉटेलची टेस्ट कशी आहे ती. तर मंडळी, इथं हॉटेलमध्ये काही कस्टमर्स बसलेले आहेत, तर आपण त्या कस्टमर्सचा रिव्ह्यू घेऊया. तर चला मंडळी, आपण रिव्ह्यू घेऊया आता कस्टमर्सचा.
नमस्कार, मी रमेश रंगनाथ बोराडे. माझं वय आता 68 वर्ष आहे. मी 72-73पासून हे मला समजायला लागले तेव्हापासून मी इथं हॉटेलमध्ये चहा नाश्ता वगैरे घेत आहे. तर त्यांच्या आजोबांपासून जे हे हॉटेल मला चांगलं आठवते. ते एक नंबरचं क्वालिटीचे त्यांचा माल असतो आणि ग्राहकांना तो पसंत राहतो. भरपूर ग्राहक पूर्वीच्या काळी होते.
आमच्या हॉटेलमध्ये पुरी भाजी, रस्सा वडा, मिसळ पाव आणि दर बुधवारी 2 ते 7 यावेळेस मसाला डोसा हे आमचे फेमस आयटम आहे. भेळ मिळेल आमच्याकडं आणि उत्कृष्ट कंदी पेढा मिळेल. त्यानंतर शेंगदाणा बर्फी आहे, म्हैसूर आहे, लाडू आहे, बालुशाही आहे, मिठ्ठावडा आहे, गुडीशेव आहे, खुर्मा आहे, साबुदाणा चिवडा आहे. आमचे फेमस आयटम आहे आणि शुद्ध हिरा बेसनपासून हे पदार्थ बनवले जातात. त्यानंतर तेल शुद्ध आहे.
अशा तऱ्हेने उत्कृष्ट माल आम्ही बनवतो आणि गिरायकांच्या पसंतीला उतरलेलं हॉटेल आहे आणि उत्कृष्ट क्वालिटी देतो आम्ही.
मंडळी, या हॉटेल चालून जवळपास 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि तुम्हाला तर माहितच आहे, जे हॉटेल 75 वर्षापासून अखंड सेवा देत आहे तिथली क्वालिटी 100% एकदम जबरदस्त असणार आहे. तर चला आपण आता ट्राय करूया यांचा वडा, रस्सा वडा आणि पुरी. तीच इथली फेमस आहे. मी पण तुम्हाला रेकमेंड करेल की इथला रस्सा वडा आणि पुरी तुम्ही पण एकदा येऊन नक्कीच ट्राय करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला गरमागरम रस्सा वडा आणि पुरी आलेली आहे. तुम्ही बघू शकता की आपला गरमागरम रस्सा वडा, गरमागरम पुरी आणि त्यासोबत त्यांनी आपल्याला दिलेला आहे कांदा लिंबू. आणि इथे बघू शकता मस्त तर्रीवाला रस्सा दिलेला आहे, त्याच्यात मटकी पण आहे, मस्त दिसते मटकी. आता आपण चला ट्राय करूया घाटकर बंधूंच्या साई गंगा हॉटेलची रस्सा वडा पुरी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता आपल्या समोर आलेला आहे रस्सा वडा, गरमागरम पुरी आणि त्याचबरोबर आपल्याला दिलेला आहे कांदा लिंबू. तर चला आपण आता ट्राय करूया घाटकर बंधू यांच्या हॉटेलचा मस्त रस्सा वडा आणि पुरी. सगळ्यात महत्वाचं पहिलं लिंबू पिळून घ्यायचं. लिंबू पिळले, आता आपण वडा या रस्स्यामध्ये मिक्स करून घेऊ. ॲक्च्युली हीच खरी खायची पद्धत आहे की वडा रस्स्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचा. वडा मस्त मिक्स झालेला आहे, एकदम कडक कडक पुरी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ही पुरी आहे गव्हाच्या पिठाची, मैद्याची पुरी नाही आहे. ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली पुरी. बऱ्याच हॉटेलमध्ये आपण बघत असतो की ते काय करतात की मैद्याची पुरी देतात, पण इथं 100% गव्हापासून बनलेली पुरी ही दिली जाते. त्यामुळे हिची टेस्ट एकदम भारी लागणार आहे. याआधी मी एकदा आलो होतो इथे खायला आणि यावेळेस आवर्जून म्हटलो इथला व्हिडिओ बनवून बघू आपण. नेहमी येत असतो या हॉटेलला. आता आपण चमचा भरून भाजी घेऊया, म्हणजे हे रस्सा वड्याचं कॉम्बिनेशन आणि पुरी. हा पहिला घास आहे घाटकर बंधूंच्या रस्सा वड्याचा. हो, एकदम भारी, फ्रेश, सगळं घरगुती. सगळ्यात महत्वाचं, रस्सा जो बनवला जातो तो घरच्या मसाल्यामध्ये बनवला जातो. एकदम भन्नाट टेस्ट आहे. एकदम भारी मसाला, एकदम मस्त आहे यांच्या हॉटेलचा.
एकदम भारी टेस्ट आहे ती. पुरी एकदम कडक कडक असल्यामुळे ना अजून भारी लागते ते. बऱ्याच जणांना थोडं तिखट लागू शकतं, कारण की आता तर्री तर असतेच. रस्सा वडा किंवा मिसळपाव म्हटला तर गरमागरम तर्री तर पाहिजेलच. आणि तर्री एकदम भारी, एकदम झणाकेबाज, एकदम तिखट अशी तर्री, मस्त. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओ बघितलेला असाल, मी फूड व्हिडिओ बनवतोच. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला यूट्यूबवरती म्हणजेच आपला चॅनल आहे Durvesh Bhangare Vlogsला सबस्क्राईब करा. आपण खाद्यभ्रमंतीचा चालू करणार आहोत लवकरात लवकर खाद्यभ्रमंती. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येत जातील. मला इन्स्टाला पण फॉलो करून ठेवा, इन्स्टाला पण मी व्हिडिओ बनवत असतो, फेसबुकला पण बनवत असतो. तर एकदम मस्त, सगळ्यात महत्त्वाचं घरगुती चव भेटते इथं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, मी कोणतं ब्रँड प्रमोशन करत नाही किंवा आजपर्यंत केलेलं नाही. मला जिथे स्वतःला जिथल्या क्वालिटी आवडते तिथलाच मी व्हिडिओ बनवत असतो. आज आपण आलोय घाटकर बंधूंना. मला स्वतःला पर्सनली इथली क्वालिटी खूप आवडते, म्हणून आज मी इथे रस्सा वडा खाण्यासाठी आलेलो आहे. एकदम जबरदस्त क्वालिटी, सगळ्यात महत्त्वाचं सगळं गरमागरम आहे ना, सगळं फ्रेश आहे. पुरी इथं ऑर्डर दिल्यानंतरच पुरी बनवली जाते, आधी बनवून ठेवली जात नाही. आणि वड्याचं पण तसंच आहे की ऑर्डर दिल्यानंतरच वडा बनवला जातो, आधी वडा बनवून ठेवलेला नसतो. त्यामुळं एक 5-10 मिनटं वेटिंग करावं लागतं तुम्हाला. गरमागरम भेटतंय, सगळ्यात महत्त्वाचं फ्रेश भेटतंय इथं. क्वालिटीचा नादच खुळा, एकच नंबर क्वालिटी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इतर हॉटेलसारखं नाही आहे. म्हणजे मी व्हिडिओ काढायला आलोय त्यासाठी पण त्यांनी असं नाही केलेलं की रश्श्यामध्ये पण भरपूर मटकी दिलेली आहे. इतर हॉटेलमध्ये काय होतं की फक्त रस्सा दिला जातो, मटकी नसते त्या रश्श्यामध्ये. मटकी एकदाच प्लेटमध्ये देत असतात, पण इथं तसं नाहीये, कारण की हे स्वतः इथले मालक असल्यामुळे, इथले ओनर असल्यामुळं इथं कुठल्याही प्रकारची हायगाई केली जात नाही. कस्टमर्सला एकदम जबरदस्त क्वालिटीचं जेवण दिलं जातं. तुम्ही बघू शकता इथं मटकी पण भरपूर क्वांटिटीत दिलेली आहे. एकदम भारी, एकदम जबरदस्त क्वालिटी. सगळ्यात महत्त्वाचं, कोतुळमध्ये खूप फेमस हॉटेल आहे. म्हणजे तुम्ही कोतुळमध्ये आलात, अकोले तालुक्यातील कोतुळ या गावामध्ये आलात आणि विचारलं की घाटकर बंधूंच्या हॉटेलला जायचंय, तर तुम्हाला कोणी पण इथला पत्ता सांगेल. इतकं फेमस हॉटेल आहे. जवळपास 75 वर्षांचा इतिहास आहे या हॉटेलला.
मित्रांनो, इथल्या ओनरनी सांगितल्याप्रमाणे इथं या कोतुळ गावामध्ये 3 साई गंगा या नावाने हॉटेल आहेत. पण आपण ज्या हॉटेलला आलेलो आहे ते आहे समोर ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतच्या शेजारीच हे हॉटेल आहे साई गंगा. तुम्हाला तर माहितीच असेल की एकदा की नाव फेमस झालं की नाव कॉपी होत असतं. त्यामुळे या कोतुळमध्ये 3-3 हॉटेल या सेम नावाने झालेले आहेत. पण घाटकर बंधू जे की हॉटेल ग्रामपंचायतच्या समोर आहे, आपण आता तिथे तिथलीच रस्सा वडा आणि पुरी फेमस आहे. तर कृपया तुम्ही हा ऍड्रेस लक्षात ठेवा. मित्रांनो, घाटकर काका आपल्यासोबत आहे. एकदम जबरदस्त क्वालिटीचा रस्सा वडा इथे भेटतोय. तर काका आपल्याला अजून थोडा इतिहास सांगतील, आपल्या शेजारीच बसलेले आहेत, सांगा काका.
नमस्कार. आमच्या इथं परिसरातील भरपूर खेडे आहेत आणि सर्व लोक बाजारच्या दिवशी इतर वेळेस येताना घरून भाकरी घेऊन येतात आणि आमचा फेमस रस्सा वडा खातात. भाकरी खावस तर आम्ही त्यांना रस्सा पुरवतो. पूर्वी खाली लोक भारतीय बैठक मारून रस्सा वडा आणि जेवण करायचे. टमाट्याचा मोंढा असायचा. मोंढा फुटल्यानंतरही लोक डोक्यावर पाट्या घेऊन, टमाट्याचे पाट्या घेऊन येणार आणि मोंढा फुटल्यानंतर मस्त जेवण करणार रस्सा वडा घेऊन. असं पूर्वीचा आमचा फार एक जुना हॉटेल आहे आणि फेमस रस्सा वडा आहे.
पहिलं मित्रांनो, इथे कौलाचं हॉटेल होतं, आता बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे. तर कौलाच्या हॉटेलपासून आता मोठ्या रेस्टॉरंटमध्ये त्यांनी अपडेट केलं, प्रगती केलेली आहे.
प्रगती केलेली.
तर एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. मी तुम्हाला नक्कीच सजेस्ट करतो की तुम्ही एकदा इथे येऊन रस्सा वडा आणि पुरी ट्राय करा. मला पण माझ्या मित्रांनी सजेस्ट केलं होतं. मित्रांनो, मला पण माझ्या मित्रांनी सजेस्ट केलं होतं की कोतुळच्या घाटकर बंधूंच्या हॉटेलला जाऊन एकदा रस्सा वडा खाय. मित्रांचं सजेशन मला भेटतातच, बऱ्याच वेळेस मित्रांच्या सजेशननुसार जातो. पण मित्रांनो, तुम्ही पण माझ्या व्हिडिओजला कमेंट करा की आपल्याला कोणत्या हॉटेलचं फूड रिव्ह्यूचा फूड व्हिडिओ बघायला आवडेल. तर कमेंट करत जा मित्रांनो. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत जातील. आणि कमेंट नक्कीच करा की कोणत्या हॉटेलचा व्हिडिओ आपण बनवायचा किंवा बनवला पाहिजे जिथे की बेस्ट फूड भेटल, आपण तिथला व्हिडिओ नक्की बनवू. कुठलंही ब्रँड प्रमोशन नाही, आपण एक रुपया पण घेत नाही की या ब्रँडचं प्रमोशन करण्यासाठी. मला जिथली क्वालिटी आवडते मी तिथलाच व्हिडिओ बनवत असतो. मी नेहमी नेहमी तुम्हाला सांगत असतो की मी एक रुपया पण घेत नाही कोणाकडून की त्यांच्या हॉटेलचा व्हिडिओ बनवायचा, पण मला जिथली क्वालिटी पर्सनल आवडते मी तिथलाच व्हिडिओ बनवतो.
आम्ही उत्कृष्ट क्वालिटी देतो आणि क्वालिटीच्या बाबतीत तडजोड करीत नाही.
ओके मित्रांनो, पुरी मागवायचं कारण असं की आपण बऱ्याच ठिकाणी पाव खातो, यावेळेस काहीतरी नवीन काहीतरी वेगळं म्हणून आपण पुरी मागवली होती. एकदम जबरदस्त कॉम्बिनेशन आहे रस्सा वडा आणि पुरी. बऱ्याच ठिकाणी पाव भेटतात, पावासोबत तर अप्रतिम लागतेच ही रस्सा वडा. पण एकदा तुम्ही माझ्या सांगण्यावरून पुरी सोबत खाऊन बघा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. एकदम जबरदस्त. आता संपवतो. तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि कमेंट नक्कीच करा की पुढच्या हॉटेलची कोणत्या कोणत्या हॉटेलचा तुम्हाला रिव्ह्यू बघायला आवडेल.
मित्रांनो, इथली एक अजून खासियत आहे. आता सगळ्याच हॉटेलमध्ये रस्सा अनलिमिटेड भेटतो, इथे पण तसंच आहे. तुम्ही एक पुरी खा, नाही तर 10 पुऱ्या खा किंवा एक पाव खा किंवा 10-12 पाव खा, तुम्हाला रस्सा अनलिमिटेड भेटणार आहे. नो लिमिट, किती पण रस्सा तुम्ही खाऊ शकतात. फक्त तुम्ही जे काही एक्स्ट्रा घ्याशाल किंवा पाव घ्याशाल किंवा पुरी घ्याशाल त्याचे चार्जेस तुम्हाला लावले जातात. एका प्लेटमध्ये एक रस्सा वडा येत असतो, म्हणजे एक वडा, त्याच्याबरोबर रस्सा, कांदा, लिंबू आणि त्याचबरोबर 5 पुऱ्या येत असतात. पुरी पण छोटी नसते, आपली घरगुती मोठी पुरी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं गव्हाच्या पिठाची पुरी असते, त्यामुळं खायला क्वालिटी एकदम मस्त लागते. आता पूर्ण संपतच आले, आता पूर्ण संपवतो. तर मित्रांनो, आपला वडा खाऊन झालेला आहे, रस्सा वडा एकदम जबरदस्त क्वालिटी होती. आणि इथला असं नाही की फक्त रस्सा वडाच फेमस आहे, इथं मिसळ पाव पण एकदम भारी मिळतो. मिसळ पाव सोबतच इथं स्वीटमध्ये तुम्हाला हे स्वतः इथं कंदी पेढा बनवत असतात, तो कंदी पेढा पण यांचा फेमस आहे. आणि एक सगळंच भेळ वगैरे सगळं फेमस आहे. बुधवारी इथं बाजार असतो, बाजारच्या दिवशी अक्षरशः या हॉटेलमध्ये बसायला जागा नसते, नंबर लागतात बाहेर. क्वालिटी इतकी मस्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं तर जो रस्सा वड्याला जो काही मसाला वापरतात, जो रस्सा बनवायला, मटकीची भाजी बनवायला, तो मसाला यांचा घरगुती आहे. अजिबात कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, काय नाही. जे म्हणजे नाश्ता एकदम जबरदस्त होता, एकदम नादखुळा असा नाश्ता होता. मी तुम्हाला सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही एकदा या घाटकर बंधूंच्या साई गंगा हॉटेलला नक्कीच भेट द्या. आता या हॉटेलचा पत्ता आहे जे की कोतुळ ग्रामपंचायत आहे, कोतुळ ग्रामपंचायतच्या समोरच एक्झॅक्ट हे हॉटेल आहे. या कोतुळमध्ये याच नावाने 3 हॉटेल आहेत, पण आपल्याला जे ग्रामपंचायत समोर हॉटेल आहे, इथे समोरच बाजारतळ आहे, यांच्या हॉटेलच्या समोरच कोतुळचं बाजारतळ आहे. त्या बाजारतळापासून एक्झॅक्ट एक मिनिटाच्या चालत अंतरावरती या हॉटेल आहे. मेन रोडला हॉटेल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं दुसऱ्या मजल्यावरती हॉटेल आहे. आता मी एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला ॲड्रेस दिलाय, तर एकदा तुम्ही नक्कीच या हॉटेलला येऊन इथला रस्सा वडा पुरी किंवा रस्सा वडा पाव एकदा खाऊन बघा, 100% तुम्हाला आवडेल. एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. बघू शकता मित्रांनो, इथं समोर आहे कोतुळची भाजी मंडई, जिथं की बाजार भरला जातो आणि त्या एकदम एक 2-4 सेकंदाच्या पायी पायी अंतरावरती हे हॉटेल आहे, साई गंगा हॉटेल. साई गंगा घाटकर बंधूंचं हे हॉटेल आहे. अनिल शेठ शिवाजी घाटकर यांचं हॉटेल आहे, नाव लक्षात ठेवा.